मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरून आपण सर्वजण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र क्रमशः ऐकत आहात. आतापर्यंत या चरित्राचे जेवढेही भाग झाले तेवढे सगळे भाग आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. या प्लेलिस्टची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. आपल्या नित्याच्या प्रथेप्रमाणे आपण आधी श्री महाराजांना अभिवादन करूया आणि आजच्या कथाभागाला सुरुवात करूया. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रोते हो, आपण कालच्या कथाभागात असं बघितलं की श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी अनुग्रह प्राप्तीनंतर तीर्थयात्रा करत असताना नैमिषारण्यामध्ये तपश्चर्या केली. नैमिषारण्यातलं आपलं कार्य संपल्यानंतर श्री महाराज अयोध्येस आले आणि तिथून पुढचा कथाभाग आता आपण बघूया. अयोध्येला महाराज आल्यानंतर तिथे त्यांची रामशास्त्री नावाच्या एका मोठ्या पंडिताशी गाठ पडली. रामशास्त्री सहकुटुंब यात्रेला निघाले होते. हे शास्त्रीबुवा वेदांतामध्ये फार निष्णात होते आणि सगुण उपासनेला म्हणजे भजन, नामस्मरण इत्यादी गोष्टींना तुच्छ आणि व्यर्थ मानित असायचे. नामाच्या सामर्थ्याबद्दल शास्त्रीबुवांचा आणि श्री महाराजांचा रोज काथ्याकूट चालायचा. शास्त्रीबुवा म्हणायचे, तुम्ही स्वतः भ्रमात आहात आणि लोकांनाही कशामुळे आणखीन भ्रमात घालता? यावर श्री महाराज एकदा बोलले, मला भ्रम झाला असला तरी तो नामाचा आहे ना, घरदार आणि कुटुंबाचा तर नाही ना. रामाला त्याच्या नावाची लाज आहे. आपण सध्या त्याच्या गावात आहोत. इथून आपण निघायच्या आत तो माझा तरी भ्रम दूर करील, नाहीतर तुमचा तरी करील.
दुपारी शास्त्रीबुवा आणि महाराजांचं हे बोलणं झालं आणि शास्त्रीबुवा घरी गेले. संध्याकाळी ते सहकुटुंब शरयू नदीवर गेले आणि तिथे दोघांनी टरबूज खाल्लं. रात्री 11च्या सुमाराला शास्त्रीबुवांच्या बायकोला जुलाब व्हायला सुरुवात झाली. 8-10 जुलाब झाल्यानंतर त्या बाईची जीभ आतात ओढू लागली. शास्त्रीबुवांनी गावातले 2-3 चांगले वैद्य आणले. तिला औषध पाणी दिलं, पण 2 वाजण्याच्या सुमारास तिची अवस्था फार कठीण झाली आणि काय करावं हे शास्त्रीबुवांना सुचेना. इतक्यात त्यांना श्री महाराजांची आठवण झाली. श्री महाराज नेहमी म्हणायचे की अहो शास्त्रीबुवा, रामनामाने भवरोग नाहीसा होतो, तर त्याने देहाचा रोग का बरं बरा होणार नाही? हा विचार शास्त्रीबुवांच्या मनात आला आणि त्यांनी बायकोच्या जवळ बसून नामस्मरणाला आरंभ केला. काही वेळाने त्या बाईंचा डोळा लागला आणि सकाळी त्यांना अगदी बरं वाटलं. मग शास्त्रीबुवांना घरी चैन कसं पडणार? ते उठले, त्यांनी स्वच्छ स्नान केलं, संध्या वगैरे केली आणि लगेच श्री महाराजांकडे आले. श्री महाराज त्यावेळी गावातल्या लोकांशी बोलत होते. शास्त्रीबुवा जे आले ते श्री महाराजांच्या समोर दंडवत आडवे पडले. श्री महाराज पुढे झाले आणि शास्त्रीबुवा, अहो नवीन काय आरंभलंय आज, असं म्हणून त्यांना उचलून उभे करते झाले. शास्त्रीबुवा मात्र डोळ्यात पाणी आणून बोलले, महाराज मी फार अपराधी आहे, मला क्षमा करा. रात्रीची सर्व हकीकत सांगून रामनामाने आपण संकटातून कसे वाचलो हे त्यांनी सांगितले आणि पुन्हा श्री महाराजांची माफी मागितली. श्री महाराजांनी त्यांचे सांत्वन केले. त्यांच्या कुटुंबाला आपल्याकडे आणून आणखीन औषध पाणी केले आणि त्या दोघांना रामनाम दिले. यानंतर श्री महाराजांकडे पाहण्याची शास्त्रीबुवांची दृष्टी अगदी बदलल्यामुळं ते फार नम्रतेनं आणि आपलेपणानं वागू लागले. आपली यात्रा सफल झाली असं त्यांना वाटलं. त्यांची मुलं काशीस होती म्हणून मोठ्या आग्रहानं त्यांनी श्री महाराजांना काशीला नेलं. श्री महाराज काशीमध्ये शास्त्रीबुवांच्याच घरी उतरले. त्यांच्याबरोबर 10-15 माणसं नेहमी असायची. थोड्या दिवसांनी एका राम मंदिरामध्ये श्री महाराजांचा मुक्काम हलला.
एकदा विश्वेश्वराच्या दर्शनाला गेले असता एक म्हातारी बंगाली बाई त्यांच्या पाया पडली. तिची चौकशी करता ती म्हणाली, आम्ही बंगाली जमीनदार आहोत, घरची अलोट श्रीमंती आहे, सर्व काही अनुकूल आहे, पण माझ्या मुलाला मुलगा नाही. त्यानं 3 लग्न केली आणि आता त्याचं वय 55च्या आसपास आहे. श्री महाराजांनी सहज विचारलं, बाई, तुमचा मुलगा व पहिली सून कुठे आहेत? बाई म्हणाली, ते कलकत्त्याला असतात, पण मी त्यांना ताबडतोब आपल्या दर्शनासाठी बोलावते. 8 दिवसांनी तो बंगाली जमीनदार सर्व कुटुंब घेऊन काशीला आला. श्री महाराजांचं दर्शन घेतल्यावर त्याच्या पहिल्या बायकोच्या ओटीत, ज्या बाईचं वय त्यावेळेला 40-42 वर्षाचं होतं, त्या बाईच्या ओटीत श्री महाराजांनी नारळ टाकला आणि तिला सांगितलं, बाई, रामनामाचा 3.5 लाख जप करा, हा नारळ जपून ठेवा आणि मुलाच्या बारशाला तो फोडून सर्वांना वाटून टाका. काशीमध्ये त्यावेळेला एक कोट्याधीश व्यापारी राहत होता. त्याचं वय सुमारे 30 वर्षाचं असून आई बाप, आजा आजी, भाऊ बहिणी, नोकर चाकर वगैरे त्याचा परिवार फार मोठा होता. त्याचं लग्न होऊन 3 वर्ष झाली होती आणि त्याला 1.5 वर्षाचा एक मुलगा होता. ज्याप्रमाणे त्या तरुण व्यापाऱ्याकडे पैसा अमाप होता, त्याप्रमाणे त्याचा दानधर्मही हद्दीच्या बाहेर होता. त्याच्याकडे मागण्यासाठी गेलेला मनुष्य कधी विन्मुख परत गेला नाही. भारताच्या सर्व भागातून काशीमध्ये येणारे साधू संत बैरागी यात्रेकरू यांचे तो मायपोट होता. त्याच्याद्वारे अन्नछत्र होतं. इतकंच नाही तर काशीमधील जवळपास 50 कुटुंबांचा चरितार्थ त्याच्या जीवावर चालत असे. हा पुण्यवान व्यापारी अकाली नवज्वरानं मृत्यू पावला आणि सगळ्या काशीमध्ये मोठा हाहाकार झाला. परंतु मृत्यूपुढे कोणाचा इलाज चालणार हे जाणून लोकांनी त्याचं प्रेत मनकर्णिका घाटावर जाळण्यासाठी आणलं. त्याची तरुण पत्नी सती जायला निघाली. प्रेताचे सर्व संस्कार संपून आता अग्नी देणार इतक्यामध्ये लोकांच्या गर्दीमधून रामशास्त्री पुढे झाले आणि त्यांनी त्या बाईला सांगितलं, बाई, आपण आता जाणारच आहात, पण ज्या अर्थी आपण इतक्या साधू संतांना नमस्कार करीत आहात त्या अर्थी आणखी एका साधूला नमस्कार करायला चला. शास्त्रीबुवांनी तिला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे आणलं. त्यांच्या कानावर सर्व वस्तुस्थिती घातल्यावर श्री महाराज बोलले, चला मला त्या पुण्य आत्म्याला एकदा बघू द्या.
शास्त्रीबुवांनी श्री महाराजांना मणकर्णिका घाटावर ते आणलं. लोकांना बाजूला करून महाराजांची स्वारी त्या प्रेताजवळ आली तेव्हा सर्व लोकांची उत्सुकता शिगेला पोहोचली. श्री महाराज बोलले, अहो याला सोडा, हा तर जिवंत आहे. असं लोकांना सांगून ते त्या बाईला म्हणाले, माय, तुमचा पती जिवंत असताना तुम्ही सती कशा जाता? श्री महाराजांनी थोडं गंगाजल मागून घेतलं आणि 2-3 वेळा श्रीराम असं म्हणून ते प्रेताच्या तोंडात घातलं. 2-3 मिनिटांनी त्यांनी डोळे उघडले आणि जसा एखादा मनुष्य झोपेतून जागा व्हावा त्याप्रमाणे तो सावध होऊन उठून बसला. म्हणूनच श्री ब्रह्मानंदांनी आरतीमध्ये असं म्हणलंय की वाराणसी क्षेत्रदी प्रेतव बदकीसी दातने. एकदम जिकडे तिकडे त्या नव्या सत्पुरुषाचा जय जयकार होऊ लागला आणि जो तो त्यांच्या पाया पडण्यासाठी धडपड करू लागला. पण महाराज धाडकन गंगेत उडी मारून तात्काळ नाहीसे झाले. तो व्यापारी मोठ्या आनंदाने सर्व मंडळींबरोबर घरी गेला. नंतर त्यानं पुष्कळ दानधर्म केला, खूप अन्नदान केलं, परंतु ज्या महापुरुषानं आपले प्राण वाचवले त्याचं दर्शन पुन्हा व्हावं ही तळमळ त्या नवरा बायकोला लागून राहिली. महाराजांच्या चरित्रामध्ये अनेक दिव्य प्रसंग आलेले आहेत. आपण क्रमशः महाराजांचं हे चरित्र बघणार आहोत. सर्वांनी हे गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करावं, बेल बटन दाबावं, ऑल हा पर्याय निवडावा, म्हणजे यानंतर येणाऱ्या भागांचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते तुम्हाला प्राप्त होईल. आजचा भाग महाराजांच्या चरणी समर्पण करूया, महाराजांना वंदन करूया आणि इथेच थांबूया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मलाई तुके रघुराया.
देई मलाई.